सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये विशेष स्थान मिळवलेला मोरपंख गरबा ग्रुपनं आपला आठवा वर्धापन दिन जल्लोषात साजरा केलाय. मुख्य नृत्य दिग्दर्शक मयूर उन्हवणे यांच्या नेतृत्वाखालील या ग्रुपनं हजारो विद्यार्थ्यांना गरबाची आवड निर्माण करून नवरात्रीच्या रंगतदार परंपरेला एक नवा आयाम दिलाय. मोरपंख गरबा ग्रुप नाशिकमध्ये गोविंदनगर, P S A, Nashik road, Manenagar, Panchvati आणि काठेगल्ली अशा ठिकाणी गरबाचे वर्ग चालवतो. पारंपरिक गरबाला आधुनिकतेची जोड देत दरवर्षी दोनशे ते पाचशे विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं जातं. त्यामुळे गरबा हा नाशिकच्या सणोत्सवांचा अविभाज्य भाग बनलाय. ग्रुपच्या यशामागे मुख्य नृत्य दिग्दर्शक मयूर उन्हवणे आणि त्यांची समर्पित टीम आहे. यामध्ये माधुरी वाणी, अद्वैत शिरसाट, भावेश जगताप, राज बंबाणी, उत्सव केदारे आणि सनी बाळ यांचा या मोरपंख टीममध्ये समावेश आहे. दरवर्षी आम्ही नवनवीन व्हेरिएशन्स आणतो. फक्त गोविंदनगरच नाही तर नाशिक रोड आणि इतर भागातही आम्ही काम करतो. मोरपंख ही एक फक्त एक अकॅडमी नाही तर एक संस्कार आहे, असं मोरपंख टीमच्या मेंबर माधुरी वाणी यांच्या वतीनं सांगण्यात आलंय.
नमस्कार, आम्ही टीम मोरपंख. मोरपंख टीमचे लीड आहेत मयूर उनवणे सर, जे अ, खूप चांगले डान्स कोरिओग्राफर आहे आणि आम्ही सगळी गरबा टीम अ, विश्वास ठेवतो की टीम लीडमध्ये. आणि गरबा हे असं आहे की आम्ही दरवर्षी नवीन नवीन व्हेरिएशन्स आणतो गरबामध्ये आणि फक्त ना नाशिकमध्ये फक्त गोविंदनगरमध्ये नाही, पण नाशिक रोडमध्ये पण आमची अ, मोरपंख टीम अ, अ, काम करते. So this is about go Morpankh team. Thank you.
Garba शिकताना विद्यार्थ्यांचा उत्साह पाहायला मिळतो. अनेक विद्यार्थी या ग्रुपमधून प्रथमच गरबाशी परिचित झाले आहेत. या क्लासमध्ये रोज नवनवीन काहीतरी शिकायला मिळतं. पहिल्यांदा गरबा केला पण खूप चांगलं वाटलं, एनर्जेटिक वाटलं, रोज नवनवीन स्टेप्स शिकायला मिळतात, असं विद्यार्थिनी तनिष्का सिंग हिने सांगितलंय.
तनिषा सिंग आहे. या क्लासमध्ये आम्ही इतकं काही काही नवीन नवीन, रोज नवीन स्टेप, नवीन काहीतरी गोष्टी शिकतोय. याच्या पहिले आम्ही कधी गरबा केला नाही, पण इथं येऊन आम्हाला खूप म्हणजे इतकं चांगलं वाटतं आहे, एनर्जेटिक आणि खूप नवीन नवीन काय काय शिकायला भेटतं आहे. Thank you.
आजचा सेशन खूपच सुंदर होता. आम्हाला खरंच नवीन स्टेप शिकायला मिळाल्या, आम्हाला खूप आनंद वाटतोय, असं कीर्ती गोसावी यांनी सांगितलंय.
माझं नाव कीर्ती प्रदीप गोसावी आणि मी अ, परमानंद अ, स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये मोरपंख टीम थ्रू इथे ह्या गरबा क्लासला आलेली आहे. आणि आजचा सेशन हा खूपच सुंदर होता, खूप छान होता आणि आम्हाला खरंच नवीन स्टेप शिकायला मिळाली. I am so happy, we are all are very happy. Yes girls.
Jadhav. मला ह्या कार्यक्रमाला आल्याबद्दल खूप अ, छान वाटतं, एनर्जेटिक वाटतं. रोज सर नवीन नवीन स्टेप शिकवता आणि दर संडेला मास्टर क्लास येतो, त्याच्यामुळे काही ना काही नवीन अपडेट, नवीन शिकायला भेटतं, फार आनंद वाटतो. इथे येऊन सगळ्यांचं वातावरण एकदम आनंदित होतं. Thank you Mayur sir.
Morpankh Garba ग्रुपचे सातत्यपूर्ण प्रयत्न आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद यामुळे गरबा नृत्य नाशिकच्या सांस्कृतिक परंपरेचे एक वैशिष्ट्य ठरत आहे. आठ वर्षांचा प्रवास साजरा केल्यानंतर आता नवरात्रीत हा उत्साह आणखीनच रंगणार आहे. नाशिकच्या सांस्कृतिक ओळखीत भर घालणारा मोरपंख गरबा ग्रुप हा केवळ नृत्य शिकवण्याचा मंच नाही, तर नाशिकच्या सण उत्सवांचा, नृत्य संस्कृतीचा आणि विशेषतः नवरात्रीचा अविभाज्य भाग बनलाय. संजय परमारसह अश्विनी पुरी, nashik news, Nashik.